जनावरांना लंपी आजारावर दिली जाते शेळ्यांची लस. अहिल्यानगरमध्ये शेकडो मृत्यू. गेल्या 1.5 महिन्यापासून लंपी या संसर्गजन्य आजाराने अहिल्यानगरमध्ये चांगला शिरकाव केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यात आतापर्यंत शेकडो जनावरांचा जीव या आजाराने घेतलाय. पण शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहिती आहे का की लंपी या आजारावर अजूनही एक मुख्य लस तयार झालेली नाहीये. जनावरांना 70 ते 80% फरक पडत असल्याचे सांगून शेळ्यांना देवी आजारावर दिली जाणारी गोटपॉक्स लस जनावरांना लंपी आजारावर प्रतिबंध म्हणून दिली जात आहे. पशुसंवर्धन विभागाकडूनच याबाबत माहिती देण्यात आली आहे. शेळ्यांवर वापरली जाणारी गोटपॉक्स लस जनावरांसाठी लंपी आजारावर 70 ते 80% काम करते. याविषयी प्रयोग करून ही लस वापरण्यात येत आहे. लंपी हा संसर्गजन्य आजार असून यावर मुख्य लस नाही, परंतु लस निर्मितीचे काम सुरू आहे. पशुपालकांनी यावर जनावरांची काळजी घ्यायची गरज आहे. सध्या तरी हा आजार नियंत्रणात येत आहे असे पशुसंवर्धन विभागाकडून सांगण्यात येते. तर लंपी या आजारावर पुरेपूर उपचार होत नसल्याने जनावरे दगावत आहेत. अजून या रोगावर अधिकृत लस तयार झालेली नाही. पशुपालकांना याची नुकसान भरपाई देणे गरजेचे आहे अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.